नंदुरबार जिल्ह्यातील अनेक सण उत्सव मोठ्या प्रमाणात व गुण्यागोविंदाने साजरे केले जातात. त्यापैकी एक म्हणजे होलिकोत्सव. याच होलिकोत्सवात नंदुरबार शहरात सुमारे 150 वर्षांची परंपरा लाभलेला एक ऐतिहासिक उत्सव म्हणून गणला जातो. नंदुरबार शहरातील जगदंबा देवी व महिषासूर जिवंत देखावा तसेच डफावर नृत्य व मिरवणूक आकर्षणाचे व धार्मिक भावनेचे केंद्र ठरते. शहरात दिनांक 18 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास जळका बाजार कमानी दरवाजा येथून आई जगदंबा देवी व महिषासूर टक्कर अर्थातच युद्ध पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिक भाविकांची तुडुंब गर्दी झाली होती. जळका बाजार येथे मिरवणुकीस सुरुवात होत कैलासवासी भास्करराव जोशी यांचे निवासस्थान देवीचे माहेरघर मानले जाते. तसेच आई जगदंबा देवीचे अवतार घेणारे मांगल्य सेवा समितीचे हितेश उपासनी यांना शृंगारित करत स्त्रिया देवीला साडी नेसवून सोनार व कासार बांधवांतर्फे देवीला दागिने अर्पण करत साजशृंगाराने सजवले जाते. पूर्वापार चालत असलेली ऐतिहासिक रूढी परंपरा आजपर्यंत सुरू असून होलिकोत्सवात भाविक भक्त आई जगदंबा देवीचे दर्शन घेऊन महिषासूर वधाचा जिवंत देखावा पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित होतात.